छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा गोळीबाराचा थरार, स्कूटीवर दूध आणण्यासाठी गेलेल्या व्यावसायिकावर अज्ञाताकडून गोळीबार, जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर शहरात पोलिसांचा धाक संपला की काय असा प्रश्न निर्माण होतोय. एका आठवड्यात सलग दोन वेळा शहरात गोळीबार झाल्याची घटना घडली असून बुधवारी पहाटे शहरातील एका व्यावसायिकावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. तर या घटनेत त्या व्यावसायिकाचा सुदैवानं जीव वाचलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील नवाबपुरा परिसरात एका व्यावसायिकावर गोळीबार झालाय. बुधवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास हसीब मोहम्मद सलीम काझी हे खारी टोस्ट आणण्यासाठी जात असताना अनोळखी इसमानं त्यांच्यावर गोळीबार केला. हसीब काझी हे जमीन खरेदी विक्री व्यवसाय करत असून ते सकाळी त्यांच्या पांढऱ्या रंगाच्या ॲक्सेस सुझुकी गाडीवरून जात असताना त्यांच्या घरापासून अवघ्या पन्नास फूट अंतरावर अचानक फटाक्यासारखा आवाज आला. त्यांनी गाडी थांबवून पाहिलं असता समोर सहा फूट उंचीचा सडपातळ बांध्याचा अनोळखी इसम उभा होता. त्यानं शिवीगाळ करत हसीब यांच्या दिशेनं गोळी झाडली. सुदैवानं गोळी त्यांच्या टोपीच्या अगदी जवळून गेली, त्यामुळे ते घाबरून घरी परतले. यानंतर त्यांनी मित्र शहबाज खान याला घटनेची माहिती दिली आणि उजेड पडल्यावर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. गाडीची पाहणी केली असता तिच्या डाव्या बाजूला ॲक्सेस एकशे पंचवीस या अक्षरांच्या मधोमध गोळी लागल्याचं आढळले. हसीब काझी यांचे भाडेकरू नासेर सय्यद रऊफ यांच्यासोबत काही दिवसांपासून वाद सुरू होता. त्यानं यापूर्वी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता आणि हसीब यांना अडकवण्याची धमकी दिली होती, असं फिर्यादीनं सांगितलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरडकर आणि तपासी अधिकारी साळवे करतायत. दरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका आठवड्यात दुसरी घटना घडली असून अन्य एका घटनेमध्ये धारदार शस्त्र दाखवून व्हिडिओ व्हायरल केल्याचं देखील उघडकीस आलंय. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलिसांचा धाक संपला की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
मैं जो है तो सुबह साढ़े सवा चार बजे बेकरी के ऊपर इफ्तार की वो सहरी के वास्ते बेकरी का बेकरी पे सामान लाने जा रहा था कुछ, तो अचानक घर पे से जब मैं यहाँ आया तो मेरे गाड़ी के ऊपर एक फायर हुआ। फायर हुआ तो मेरे को ऐसा लगा कि मेरी गाड़ी का टायर फूट गया। मैंने मैंने जैसी गाड़ी थोड़ी स्लो करके पलटने की कोशिश पलट के देखने की कोशिश करा, उतने में उस सामने वाले ने दूसरा फायर करा। दूसरा फायर करा जो मेरे सिर के बहुत नजदीक से गया, मेरी सिर की टोपी हट गई उससे। और मैंने इसकी कंप्लेंट जिंसी पुलिस स्टेशन में दिया। पुलिस वालों ने आके पूरा उसका इन्वेस्टिगेशन करे, अभी अभी और तहकीकात कर रहे हो।
क्या कारोबार करते हैं आप?
मेरा जमीन का रियल इस्टेट का बिजनेस।
और ये कैसा था, आपने देखा उसको जिसने फायर किया?
असल में लाइट यहाँ बहुत अंधेरा था, लाइट गई हुई थी और उसने मेरे को जब उसके हाथ में जब दूसरा राउंड जो फूटा उसके हाथ में तो थोड़ा उसकी रोशनी हुई, तो मेरे को खाली उसका हल्का हल्का हाइट दिखी और मुंह पे चॉक चॉकलेटी लाइट चॉकलेटी बिस्किट कलर का रुमाल बांधे हुआ था उसने।
आपकी गाड़ी की लाइट चालू होंगी ना उसकी?
मेरी गाड़ी की लाइट सामने जा रही थी, साइड से फायर करा। उसने मेरे को गाली दिया, तेरी माँ की बोल के डायरेक्ट आंख पे गोली लेके गोली चलाने को आया हो।
साइड से किया? कितने नजदीक से मारा वो गोली?
द आठ सात आठ फीट।
क्या लगता है आपको, क्या वजह, कौन हो सकता है ऐसा?
अब मेरे को तो मेरे तो किसी से कोई पर्सनल जाती दुश्मनी नहीं है। ये ऐसा बुजदिली का मुजाहरा कौन करा, पुलिस पुलिस प्रशासन ने देखना चाहिए।
टाइम वक्त क्या था? Time time.
Time सुबह के चार चार के आसपास।
और आप कहाँ पे निकले थे?
मैं मेरे घर से निकल के चंपा चौक जा रहा था बेकरी पे।
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.